भोपळ्याच्या पारंपरिक वड्या तिखट.
कुछ तो नया है.
तिखट झणझणीत मिरचीचा ठेचा.
तुला पाहिजे का?
मखाना रबडी, मखाना रबडी. आणि साईड साईडला चार मोदक ठेवले आहेत आणि घाटावरचे मोदक, घाटावरचे मोदक. घाटावर नका पाठवू इकडे. तर पाहूया
खायचे पानाचे मोदक.
मोदक पानांपासून बनवतात.
पानापासून बनवलेले.
खायची पानं.
खायचे पान.
आई उपास आहे. उघडायचा अरे हा खेळ खूप कठीण आहे, अवघड आहे.
रीता बस कर.
हो हो हो, दोन स्पर्धा पास झालेले आहे.
रीता ज्यादा हो रहा है रीता. अरे डॉक्टर को बुलाओ, डॉक्टर को बुलाओ रीता.
हो.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे व तन्वी फाऊंडेशन, तन्वी महिला बचत गट या बचत गटाच्या माध्यमातून दरवर्षीप्रमाणे याही वर्षी पाककला स्पर्धेचे आयोजन केले आहे. पाककला स्पर्धेचं आयोजन यासाठी आहे की चूल आणि मूल सांभाळून जी महिला घरात सुगरण असते, पण तिला व्यासपीठ कसा मिळावा यासाठी माझा सातत्याने प्रयत्न असते आणि तो प्रयत्न मी या पाककलेत हे केलेला आहे. आणि महिला ज्याप्रमाणे जे पदार्थ बनवून आणलेत त्यांच्या हाताला तर चव आहे, पण पदार्थ खाताना मला मोठा प्रश्न पडतो की नंबर कोणाला द्यावा. खरं तर सगळे सर्व महिलांचे पदार्थ हे चविष्टच असतात, परंतु काही नियम व अटी आहेत त्याप्रमाणे आम्हाला बक्षीस काढावं लागतं.
खरं तर तन्वी फाउंडेशनचं महिलांचा हक्काचा असं व्यासपीठ आहे. हा व्यासपीठ महिलांसाठीच खास उभारलेला आहे, जेणेकरून दिवा शहरातील महिला या प्रत्येक खेळात सहभागी असतात आणि त्या आगला वेगळा काहीतरी करण्याचा प्रयत्न करतात आणि तो प्रयत्न आम्ही जनतेसमोर ठेवून पुढे चाललेलो आहे आणि त्या प्रयत्नाला आम्हाला नक्की यश मिळतं. तर आमचा महिला आघाडीचा असा प्रश्न आहे की दिव्यात जे महिलांचे प्रश्न, शक्यतो पाणी झाला, कचऱ्याची समस्या झाली, त्यावेळी आम्ही सातत्याने आवाज उठवत असतो. तर दिव्यातील महिलांना कुठेतरी न्याय मिळाला पाहिजे यासाठी मी सातत्याने आवाज उठवत असते आणि माझ्या पाठीमागे ज्या महिला उभ्या आहेत त्या मला नेहमी सपोर्ट करत असतात. तर खरं तर मी महिलांचे आभार मानते, खरोखर आभार मानते की मी फक्त एक आवाज केला तर ते हजारोने महिला पुढे येतात आणि मला ते सपोर्ट करतात, कारण त्यांच्या सपोर्टाशिवाय ज्योती पाटील दिसणार नाही आणि ज्योती पाटीलशिवाय महिला दिसणार नाही. त्यासाठी आम्ही यावर्षी आता लोकसभा झाली, विधानसभा येणार आणि त्याच्यानंतर महानगरपालिका येणार, तर महिला आघाडी ही सक्षमपणे पुढे असणार.
ज्योतिताईंबद्दल बोलेल तेवढं कमीच आहे. त्या दरवर्षी काही ना काही कार्यक्रमाचं आय नियोजन करतात. पाककला स्पर्धाच नाही तर महिला दिन किंवा अशा अनेक स्पर्धांचं नियोजन त्या करतात आणि खूप उत्तम प्रकारे त्याचं नियोजन करून आज खूप साऱ्या महिला त्यामध्ये सहभागी होतात. आणि बघा स स्पर्धा तर खूप जणं ठेवतात, पण त्यामध्ये त्यांना वेगळं काय करता येईल हे त्यांचे वेगळे विचार, हे ॲक्च्युली मला पर्सनली त्यांचे हे विचार खूप आवडतात की मला कार्यक्रम करायचा आहे आणि त्यामध्ये मी वेगळं काय करता ये करता येईल. त्यामध्ये आता यावर्षी त्यांनी पाककला स्पर्धा ठेवली आहे, त्यामध्ये सगळ्यांच्या साड्या मे मॅचिंग आहे आमच्या. सगळ्या महिलांच्या वतीने मी त्यांचे आभार मानते की त्यांचे जे विचार आहे, विचारसरणी आहे त्यांची की काहीतरी वेगळं करता येईल आणि त्यांनी ते करून दाखवलं, त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभार मानते.
ज्योतिताई पाटील यांचा प्रवास समाजसेवेसाठी दोन हजार चौदापासून सुरुवात त्यांनी केलेली आहे. त्याच्या आधीपासून आम्ही त्यांना ओळखतो, पण महिलांसाठी ते दोन हजार चौदापासून काम करतात. त्याच्यानंतर ज्या गरीब गरीब आणि गरजू लोकांना काय मदत हवी असेल त्याच्यासाठी ते दिवावासियांसाठी ते उपलब्ध करून देतात. मग ती पाण्याची असो, कचऱ्याची असो, गरीब मुलांसाठी काही असो, दिव्यामध्ये काही प्रॉब्लेम असतील ते ते स्वतः सॉल्व्ह करतात. कोणतीही महिला त्यांच्याकडे गेल्याच्या नंतर त्यांना ज्या गोष्टी हव्या आहेत त्या त्या उपलब्ध करून देतात. मुलांसाठी देतात. कुणाची मुलं हरवली असतील तरी पण ते त्या शोधून त्यांना पोलिसांना सहकार्य करायला लावतात व त्यांचा त्यांचं ते आमचे कामं केल्यामुळे आम्ही पण त्यांना सहकार्य करतो. आता बोला. ज्योतिताई नगरसेविका होत यासाठी आम्ही सर्व सर्व महिला त्यांना मदत करत आहोत आणि त्यांनी झालेच पाहिजे.
मी नंदा कंचार बोलते. मी बॉम्बे साईडवरून इकडे दोन हजार आठमध्ये आले. पण एकच दोन हजार आठपासून मी एकच शेरणी बघितली, ज्योती पाटील. ताकी ती सगळ्या महिलांच्या मागे खंबीरपणे उभी राहिली. प्रत्येक गोष्टीला ती प केव्हाही आवाज करून पुढे उभी राहिली आणि कुठल्या प्रत्येक कामाचा तिच्यामुळे दोन हजार आठपासून मी आल्याच्या नंतरपासून बघते की ती प्रत्येक महिलांना, घरामध्ये असलेल्या महिलांना प्रत्येकांना ती बाहेर काढलेलं आहे आणि खंबीर बनवलेलं आहे. आणि आम- माझी एकच अपेक्षा आहे की तिने एवढी मेहनत घेतलेली आहे तर तिला सगळ्या महिलांनी साथ देऊन भरपूर पुढे आणावं. आणि प्रत्येक महिलांचं झालं, या दिव्याचं हे झालं तरी ती पुढे येऊन करू शकते ते कामं. आपण तिच्याकडे एवढ्या हक्काने जाऊ शकतो तसं कोणाकडेही जाऊ शकत नाही. आज रात्री बेरात्री आपण कधी पण त्या आपल्या पाठीशी असणार आणि कधी पण त्यांना आवाज दिला तरी त्या धावत आपल्या पाठीमागे येतात.